आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
त्या नोटिसांचे सांगलीच्या स्टेशन चौकात दहन, शक्तीपीठ विरोधात स्वाभिमानी आक्रमक. पवनार वर्धा ते पत्रादेवी गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादन हरकतीच्या नोटीस शेतकऱ्यांना बजावण्यास प्रारंभ झाला आहे. त्या नोटिसीचे दहन गुरुवारी स्टेशन चौकात करण्यात आले. यावेळी शासनाच्या विरोधात बोंबही ठोकण्यात आली. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा शक्तीपीठ रद्द न केल्यास हातात बंदुका घेऊ, असा इशारा महेश खराडे यांनी दिला. सदर आंदोलन शक्तीपीठ विरोधी कृती समितीच्या वतीनं करण्यात आले. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, रद्द करा, रद्द करा, शक्तीपीठ महामार्ग बंद करा, शेतकरी विरोधी सरकारचे करायचे काय, खाली मुंडी वर पाय अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. यावेळी महेश खराडे म्हणाले, विधानसभा निवडणुकीपूर्वी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याचे आश्वासन दिलं होतं, मात्र निवडणुकीनंतर कोणत्याही परिस्थितीत करणारच अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळेच आता माधवनगर, बुधगाव, कर्नाळ आदी गावातील शेतकऱ्यांना नोटीस बजावण्यास प्रारंभ झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या संताप निर्माण झाला आहे. त्यामुळेच आम्ही त्या नोटिसीचे दहन करत आहोत. पण आम्ही केवळ दहन करून थांबणार नाही, तर प्रसंगी हातात शस्त्र घेऊ, पण एक इंचही जमीन देणार नाही. खराडे म्हणाले, महामार्ग हे विकासाचे मोठे साधन आहे, यात दुमत नाही. पण जे महामार्ग गरजेचं आहे ते करा, त्याला आमचा विरोध नाही. शक्तीपीठ महामार्ग हा रत्नागिरी विजापूर मार्गाला समांतरच महामार्ग आहे. रत्नागिरी विजापूर रस्त्यावर पुरेशी वाहने नाहीत. आवश्यक तेवढा टोल त्या रस्त्यावर गोळा होत नाही. मग हा महामार्ग कशासाठी? कोणत्या भाविकांची मागणी आहे? वाहनधारकांची मागणी आहे? कुणाचीही मागणी नसताना ठेकेदारांनी आमदार खासदारांना पोसण्यासाठी हा महामार्ग होत आहे. त्यामुळे याला आमचा विरोध आहे. याशिवाय यात भ्रष्टाचारही प्रचंड आहे. राष्ट्रीय महामार्गाचे एक किलोमीटरचा खर्च पस्तीस कोटी आहे, तर या महामार्गाचा एकशे सात कोटी आहे. हा सर्व पैसा ठेकेदार, आमदार, खासदारांना वाटप होणार आहे. त्यामुळे रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही लढा चालू ठेवणार. यावेळी प्रवीण पाटील, उमेश एडके, रघुनाथ पाटील, भालचंद्र आंबोळे, राजेश एडके, राजेश पाटील, अधिक पाटील, विलास थोरात, मुरलीधर निकम, प्रशांत पाटील, श्रीकांत पाटील, अनिकेत कोकाटे, मयूर पाटील, सुनील पाटील आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्य सरकारनं गोवा टू वर्धा शक्तीपीठ महामार्ग करण्याचं धोरण आखलेलं आहे आणि या शक्तीपीठ महामार्गाला राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांचा विरोध आहे. कोणत्याही शेतकऱ्याची, भाविकाची, वाहनधारकाची मागणी नसताना हा महामार्ग रेटण्याचं धोरण राज्य सरकार करतंय आणि त्या धोरणाचा एक भाग म्हणून सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आता नोटिसा पाठव प्र-, मिरजेच्या प्रांताधिकाऱ्यांनी नोटिसा पाठवलेल्या आहेत आणि कोणाचीही मागणी नसताना, काही मुठभर लोकांच्या मागणी असताना दलाल या दलालाने मागणी केल्यानंतर त्यांना नोटिसा पाठवलेल्या आहेत. त्यामुळं या नोटिसींचं दहन या ठिकाणी स्टेशन चौकात करण्यात आलेलं आहे आणि यापुढच्या काळात अशा नोटिसा पाठवल्या तर नोटीस पाठवणाऱ्यांचं आम्ही दहन करू. प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना बडवून काढावं लागलं तर बडवून काढू, हातात शस्त्र घ्यावं लागलं तर घेऊ, मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तीपीठ महामार्ग आम्ही होऊ देणार नाही असा निर्धार सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसह राज्यातल्या शेतकऱ्यांनी केलेला आहे. ही फक्त एक झलक आहे, हे आम्ही झलक दाखवलेलं आहे. या पुढच्या काळात जे काही उग्र आंदोलन होईल त्याला सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार.